Breaking news येते आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं विजयी सलामी दिलेली आहे. पहिल्याच मॅचमध्ये टीम इंडियानं बांगलादेशवरती विजय मिळवलेला आहे. शुभमन गिल या विजयाचा शिल्पकार ठरला. शुभमन गिलनं शानदार सेंचुरी केलेली आहे आणि शुभमन गिल भारताच्या या विजयाचा शिल्पकार ठरलेला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमधनं टीम इंडियाच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्यासोबत आहेत. पद्मेश, टीम इंडियाच्या सगळ्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी, पहिला विजय.
नक्कीच गुरु, आपण जर बघितला तर चॅम्पियन्स ट्रॉफीची जी सुरुवात आहे ती चांगली झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. भारताच्या दृष्टिकोनातून ही सुरुवात खूप छान आहे. अ, सुरुवातीपासून या सामन्यामध्ये भारतीय संघाने आपला दबदबा राखला होता. आपण जर बॉलिंग बघितलं तर शमीने जे पाच विकेट घेतले ते खूप महत्त्वपूर्ण होते. त्यानंतर कुठेतरी अ, त्यांची जी भागीदारी आहे ती झाली. अ, आणि बॅटिंगमध्ये सुरुवातीला रोहित शर्मा असेल किंवा शुभमन गिल यांनी खूप छान पार्टनरशिप केली. अ, रोहित शर्मा आऊट झाला, त्यानंतर विराट कोहली असेल किंवा श्रेयस अय्यर याने शुभमन गिल चांगली पार्टनरशिप केली.
हम्म.
त्यानंतर अक्षर पटेल असेल किंवा के एल राहुल, शेवटचे आपण जर बघितलं तर सा-, जेव्हा सामना संपत होता तेव्हा शुभमन गिल आणि के एल राहुल यांनी उत्तम बॅटिंग केल्यामुळे, अ, बांगलादेशसोबत जी सामना आहे त्यात आ-, भारताचा संघ चांगला खेळू शकला.
हो.
आपण आता बघायला लागेल की महत्त्वाचा जो सामना तो असणार आहे पाकिस्तानसोबत, तो सामना एक कुठेतरी व्हर्च्युअल सेमीफायनल असणार आहे, कारण पाकिस्तान हा स-, संघ आहे तो पहिला सामना हरल्यामुळे त्यांना तो सामना जिंकावाच लागणार आहे.
हम्म.
त्यामुळे भारताचा आणि पाकिस्तानचा जो सामना असणार आहे तो महत्त्वाचा असणार आहे, त्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. गुरु.
अगदी अगदी धन्यवाद पद्मेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.